Maharashtra त एक वेगळं वातावरण काही लोक पसरवायचा प्रयत्न करतात. एकीकडे आनंदाचा भाग तर दुसरीकडे त्याच्यावर असलेली टीका. टीका करताना काही सकारात्मक जर टीका केली तर आपण हे समजू शकतो, परंतु इतर धर्मियाच्या भावना दुखवायच्या कशा आणि राजकारण साधायचं कसं यावर काही लोकांचा भर दिसून आलेला आहे. दोन दिवसापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर रामाबद्दल जे काही विधान काही लोकांनी केले त्याबद्दलचा चीड आणि संताप संपूर्ण Maharashtra त उमटलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आंदोलनं, प्रत्येक ठिकाणी निषेध आणि प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते हे रस्त्यावर आलेले आहेत. हे का?
शक्यता आहे. त्यामध्ये संजय शिरसाट आणि संजय राऊत हे आमने सामने येऊ शकतात. नंबर दोन, अ, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा आमने सामने येऊ शकतात.
आम्ही संस्कृती जपणारे लोक आहोत. आमचा कुठेही राजकीय मतभेद किती जरी असले तर कौटुंबिक कार्यक्रमामध्ये हजेरी लावणं हे काही गैर नाही. म्हणून अंबादास दानवेच्या लग्नाला आज मुख्यमंत्री साहेब एवढ्या व्यस्ततेमध्ये असताना सुद्धा येत आहेत, ते येत आहेत, त्याच्यामुळे इतरही येत आहेत. अरे बाबा ते चालले तर आपणही गेलं पाहिजे, तर उगाच वातावरण आणखीन काही नको व्हायला, ही भीतीपोटी काही लोक येत आहेत. परंतु या कौटुंबिक वातावरणाला आम्ही कौटुंबिकच समजतो, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही.
आमने सामने आल्यावर कसे रिॲक्शन असेल?
काय रिॲक्शन असेल? त्यांनी नमस्कार केला तर आमचाही नमस्कार असेल. जय Maharashtra म्हणणं ते आजकाल विसरलेले आहेत, म्हणून नमस्कार करावा लागेल. परंतु आम्हाला कोणाबद्दल द्वेष वैयक्तिक नाही, तर आम्हाला सर्वांबद्दल आदर आहे आणि आदराच्या भूमिकेतून आम्ही सर्वांना पाहतोय. त्यांनी कसं वा-, वाट वाकडी करावी हा त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही सरळ वाटेने जाणारे लोक आहोत. राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये जाहीर स्टेटमेंट देऊन याचा अर्थ असा होतोय की येणाऱ्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काहीतरी वादंग व्हावं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी आणि एकमेकाच्या विरोधात एकमेक ठाकले जावेत, हा उद्देश कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांचा आहे. आणि म्हणून त्यांनी आतापर्यंतही त्या गोष्टीवर कधी रिॲक्शन दिलेली नाही. त्या मेळाव्यामध्ये शरद पवार साहेब होते, त्यांनी कोणतीही रिॲक्शन दिली नाही. उबाठा गटाचे काही जे काही नेते, सोकॉल्ड नेते आहेत, त्यांनी सुद्धा याच्यावर आतापर्यंत गेली दोन दिवसात Maharashtra मध्ये सगळीकडे या विरोधामध्ये निदर्शन होत आहेत, परंतु एकही शब्द त्याच्यावर बोललेले नाही. याचा अर्थ असं होतोय की यांना Maharashtra मध्ये काही जाती दंगली घडवायच्या आहेत की काय असा संशय निर्माण झालेला आहे.
मग कुठेतरी त्याची सारवासारव करणे, खेद व्यक्त करणे हे प्रकार का घडतायत याची एक तर सखोल चौकशी सुद्धा झाली पाहिजे. मला वाटतं की हा प्रकार वाटतो तेवढा सोपा नाही. तरी मी या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना, देशातील आपल्या Maharashtra तील सर्व नागरिकांना विनंती करणार आहे, आपला राम मंदिराचा उत्सव ला काही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या आहारी जाऊ नका. आपण बावीस जानेवारीचा दिवस हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो अत्यंत उत्साहात कसा साजरा होईल याकडे लक्ष द्या. आडवे येणारे मांजरं अनेक आपल्याला येतील, परंतु त्याची काळजी करू नका. त्यांना योग्य वेळेला जनता योग्य तो धडा शिकवेल याबद्दल दुमत नाही.
तेवढ्याच जागा आम्हाला.
भुजबळ काय बोलले किंवा मी काय बोललो किंवा इतर काय बोलले याला महत्त्व देण्यापेक्षा जे युतीचे नेते आहेत, मग ते एकनाथ शिंदे साहेब असतील, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, हे जॉईंटली बसून जी मीटिंगमध्ये जो काही निर्णय होईल तो आपल्याला मान्य करावा लागेल. मागणी करणं हा भाग वेगळा आहे. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला वाटणं स्वाभाविक आहे की आम्हाला जास्त जागा पाहिजेत, परंतु निवडून येणारी जागा हा जो निकष सर्व महायुतीत ठरवलेला आहे त्याबद्दल ते नेते निर्णय घेतील, म्हणून यावर भाष्य करणं उचित होणार नाही.
दुसरा एक असा विषय आहे की आज अंबादास दानवे यांच्या मुलाचं
करून रश्मी शुक्ला यांची नियुक्ती का केली गेली, केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकष डावलला कसं काय, हे सगळे असे विषय काढलेले आहेत.
बाईट वन आमचं बाईट आलं संजय, बाईट करू.
त्याचबरोबर नेत्यांचे फोन टॅपिंग प्रकरण असे सगळे मुद्दे मांडले.
शरद पवार गटाच्या नेत्यांनी अशी भूमिका घेणे हे योग्य नाही. एक महिला जर पहिल्यांदा इतिहासामध्ये तर एक तर त्यांना अभिनंदन केलं केलं पाहिजे. एक चांगली अधिकारी म्हणून तिचा नाव लौकिक आहे. फोन टॅपिंग केल्याच्या प्रकरणामध्ये जे काही वारंवार तिच्यावर आरोप केले जात आहेत, तर तुम्ही तसे कृत्यच करू नका ज्या फोन टॅपिंगमुळे ते उघड उघडकीस येतील. आणि स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांना इतर मोठाल्या पदं द्यायला जेवढे तुम्ही इच्छुक आहात तेवढे जर एखादी सर्वसामान्य महिला पोलीस महासंचालक म्हणून बसत असेल तर तिचा आदर करा आणि तिच्याकडून काम जे चांगलं करेल त्याची ती अपेक्षा करा. महिलेबद्दल जे आत्मीयता दाखवता, जे तुमचा नेहमी महिले महिलेबद्दलचा जो काही सन्मानाच्या गोष्टी करता, तर एक महिला बसल्यानंतर एवढं पोटात दुखायचं काहीही कारण नाही. महिलेला तुम्ही जर एवढेच घाबरत असाल तर याचा अर्थ तुम्ही गुन्हेगार आहात या यावरून ते दिसून येतं.
रामायणाचा सुद्धा दाखला दिलाय आणि त्यावेळेला कसं मांसाहार केला जायचा हे सुद्धा स्पष्ट केलंय. त्याला आधार देत अनेक अभ्यासकांनी सुद्धा जुने पुरावे मांडले आणि त्यात सुद्धा असं सांगितलं की पूर्वी मांसाहार केला जायचा.
तुम्हाला दाखले देण्याचं हीच वेळ का यावी, माझा आक्षेप हाच आहे. दाखले काही असेल, इतिहास काही असेल, तुम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेला हा विषय का काढता, का चर्चेला आणता, याच्यावर माझा आक्षेप आहे. मग तुम्हाला इतर धर्माचे दाखले देता येत नाहीत का? जर तुम्ही विद्वान आहात ना, मग इतर धर्माबद्दल जो, जो काही तुम्हाला पुळका आहे, तुम्हाला जो काही प्रेम आहे, तुम्हाला ज्या त्यांच्या मतासाठी जे गुडघे टेकावं लागतात त्यावेळेला हे दाखले का देत नाही? हिंमत असेल तर तुम्ही तेही दाखले द्या. जर तुमच्याकडे नसेल तर आम्ही ते दाखले तुमच्याकडे देतो, पण तुमच्या तोंडातून ते वदवायचे आम्हाला. हिंदू धर्माबद्दल तातडीनं काहीतरी विरोधात बोलणं, माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही या विरोधात जे बोलतायत हे वेडेपणाचं लक्षण आहे.
सरकार कारवाई करणं अपेक्षित कारवाई
कारवाई निश्चित होईल, सरकार असं शांत बसणार नाही, निश्चित कारवाई होईल. आणि कारवाई करायचे मला वाटतं आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आज मुख्यमंत्री शहरात येत आहेत, त्यावर सुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत.
आरक्षणासाठी युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि मराठा आरक्षणासाठी वीस तारखेच्या अध्यादेश म्हणजे वटहुकूम निघण्याची शक्यता आहे असं बोललं जातं.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब अत्यंत गांभीर्यानं त्याच्याकडे लक्ष देत आहेत. हा प्रश्न सुटावा, जरांगेंचं आंदोलन आहे म्हणून आपण लवकर काम करावं असातला त्यातला भाग नाही, परंतु खऱ्या अर्थानं या समाजाला न्याय द्यावा ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. ही Maharashtra तल्या प्रत्येक मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा माहिती. मग या कार्यकर्त्याला या, या कामाला जर गती दिली नाही तर हा प्रश्न रेंगाळत राहील. म्हणून हे रेंगाळू नये, तातडीने यावर काही उपाययोजना निघावात, यावर काही निर्णय व्हावा, यासाठी एवढ्या जलद गतीने हे सरकार काम करतंय आणि लोकही त्यांना सहकार्य करतायत आणि त्यांचं अभिनंदनही करतायत. म्हणून याला वीस तारखेचा डेडलाईन ही काही क्रायटेरिया धरू नका, तर शिंदे सरकार हे अत्यंत गतीनं न्याय द्यायचं काम करते, ही त्यामागची आमची भूमिका आहे.
वीस तारख आंदोलन तुम्ही मनावर घेत नाही.
नाही, आंदोलन मनावर घेतोच आहे आम्ही. मग आंदोलनामध्ये एवढे लाखो लोक जे येणार आहेत त्यांच्या भावना त्याच आहेत ना, आरक्षण हा त्यांचा विषय आहे ना, मग त्याच्यावर काम करायला नको का? का वीस तारखेची वाट पाहत बसायचं नाही, ते आल्यानंतर आपण निर्णय घेऊ किंवा त्या टायमाला कामाला लागू असं नाही. आम्ही पूर्वीपासून कामाला लागलेलो आहोत आणि त्या आरक्षणाचा तिढा कसा सुटेल, त्यांना आरक्षण कसं मिळेल याकडे आमचं प्रामुख्याने लक्ष आहे.
जसं तुम्ही आता सांगितलं तसं वेगात काम सुरू आहे, तसंच एक नवा विषय आलाय की आयोगाने एक मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाची प्रश्नावली तयार केली आहे आणि त्या प्रश्नावलीमध्ये तुमच्या समाजात म्हणजे मराठा समाजात विधवा स्त्रिया मंगळसूत्र घालतात का, कुंकू लावतात का, तुमच्यामध्ये हुंडा देण्याची पद्धत आहे का, तुमच्या घरी फ्रीज वॉशिंग मशीन आहे का, तुमचं घर किती मोठं आहे, असे प्रश्न विचारून दुखावलं जात आहे असा थेट आरोप आहे.
नाही, याच्याबद्दल मला कल्पना नाही, त्याची कल्पना त्याबद्दल भाष्य करणे योग्य होणार
पण या सर्वेक्षण
विषय त्यात नाही, परंतु भावनेचा विषय निश्चित आहे. आणि मग जर एखाद्याने जर घेऊन जात असेल तर त्याला तुम्ही लोक पक्षाचा चिन्ह लावू नका किंवा पक्षाचं नाव लावू नका. तर हा जन आदर ज्यांनी त्या राम मंदिर बनवण्यामध्ये एक एक वीट आपली स्वतःची दिलेली आहे किंवा तिथं योगदान दिलेलं आहे, त्या लोकांनी तिथं यावं अशी त्यामागची भूमिका आहे.
पण राजकारणाच्या पुढे अशा पद्धतीनं लोक घेऊन जाणं आणि अशा पद्धतीनं राजकारणासाठी अशा पद्धतीनं लोक घेऊन जाणं आणि त्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत घेणं हे राजकारण नाही का रामाच्या?
नाही नाही, रामाच्या नावाने नाही, प्रत्येक ठिकाणी जातात ना. आम्ही लोक काही यात्रा घेऊन जातो म्हणजे याचा अर्थ काय होतो? काही लोक शिर्डीला घेऊन जातात, काही लोक बालाजीला घेऊन जातात, काही लोक अहो तुम्हाला रामाच्या तिकडच घेऊन गेलं तर राजकारण का दिसतं हा माझा प्रश्न आहे. प्रत्येक ठिकाणी जात नाहीत का? प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा आपल्या मतदारसंघामध्ये असे कार्यक्रम घेत असतो, सप्ताह घेत असतो, आणखीन अनेक कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम घेत असतो. याचा अर्थ त्या धार्मिक कार्यक्रमावर त्याचा राजनीती चालते अशातला नाही, परंतु निश्चित त्याला त्याचा सह त्याच्यामुळे त्याचं फळही मिळतं.
तर तुम्ही म्हणताय ते खरं आहे की कुणाला घेऊन जाणार नाही माझ्या वैयक्तिक विषय आहे. पण मतदारसंघामध्ये सप्ते होतात, मतदार मतदारसंघातलीच लोक घेऊन जात जातात, मतदारसंघाच्या बाहेरचे लोक भाविक नसतात का? किंवा तिथं मग नेत्यांची माणुसकी का जागृत होते?
प्रत्येक मतदारसंघामध्ये असं होतं. म्हणून मी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मी कार्यक्रम घेतला असतं याचा अर्थ असा मी कोकणात जाऊन कार्यक्रम घेतला पाहिजे असा होत नाही. तर प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने, आपापल्या ताकदीने आपला कार्यक्रम करत असतात. म्हणून धार्मिकता ही असलीच पाहिजे आणि त्या धार्मिकतेचं जर फळ मिळत असेल तर त्यात काही गैर सुद्धा नाही.
आघाडी युती जो काही प्रकार आहे त्यात आता ते होणार नाही असं दिसतंय. काँग्रेसने काय केलं, अठ्ठेचाळीस जागांसाठी उमेदवारांची यादी मागवली आहे दिल्लीवरून.
अहो, या संजयची भविष्यवाणी खरी ठरणार आहे. मी जे काही बोलतो त्याला काही बेस असतो. आताही एकच भोंगा सगळीकडे सांगतो की आमची इथे ठरले, आमची सगळी बैठक झालेली, असे कोणत्याही बैठक याच्या झालेल्या नाही. आघाडी ही होणार नाही. दोन पक्ष कोणते तरी बाहेर यातून पडतील आणि मग अकेला चलोरेची भूमिका प्रत्येकाला वठवावी लागेल. जागा वाटपामध्ये त्यांच्यामध्ये असलेला तिढा आज मुद्दामून प्रकाश आंबेडकरांचं नाव जे वारंवार घेतलं जात आहे ते एक स्पेस असावी म्हणून घेतले जात आहे. भविष्यामध्ये ही आघाडी होणार नाही. काँग्रेस स्वबळावर लढवायचा जो काही त्यांचा संकल्प आहे ते पूर्ण करण्याच्या विचारात आहे. आपल्या कार्यकर्त्याला आता दूर ठेवायचं नाही ही जी काँग्रेसने घेतलेली महत्वाची भूमिका आहे, कदाचित त्यामुळं त्यांची अठ्ठेचाळीस जागावरचे उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. साहेबांची आमची तशी भेट झालेली नाही, परंतु आमच्या नेत्यांना आम्ही हे समजावण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे की राज ठाकरे साहेब जर आपल्या बरोबर युतीत आले तर दोघांचे विचार मिळते जुळते आहेत, दोघं फळीचे एक आघाडीचे नेते आहेत आणि दोघांनाही मास बेस आहे. म्हणून जर हे जर एकत्रित आले तर आपल्याला निवडणुकीमध्ये याचा निश्चित दोन्ही पक्षाला फायदा निश्चित होईल. म्हणून मी मागच्या वेळेला सुद्धा विनंती केली दोन्ही नेत्यांना की एकत्रित या आणि ही लोकसभेमध्ये आपली ताकद ही प्रामुख्याने सर्व Maharashtra ला दाखवून द्या.
पण हे
निश्चित येईल, निश्चित येईल. दोन्हीकडून सकारात्मक आहेत, दोन्ही साईड पक्षाकडून सकारात्मक भूमिका घेतली जाते. मला तर मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी फोन करून माझं अभिनंदन सुद्धा केलं.
आणि शिवसेनेची आमची आमची भूमिका आहे की मनसे आमच्या बरोबर यावी म्हणून आमच्याही पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही उचललेले जे पाऊल आहे किंवा तुम्ही जे काही विनंती केलेली जर ही अंमलात आली तर Maharashtra चं चित्र बदलेल.
काही बैठका वगैरे झाल्या का याबाबत?
आता बावीस तारखेनंतर सगळ्या बैठकीचा सपाटा सुरू होईल आणि तातडीनं या सगळ्या गोष्टीवर निर्णय घेतला जाईल. अंतर्गत बोलणं आणि बैठकीमध्ये एक आपलं मत मांडून त्यावर एकदम फायनल निर्णय घेणं हे सर्व प्रक्रिया बावीस तारखेनंतर सुरू होणार आहे.
मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा चर्चा
चर्चा झाली, खळबळ झाली, मग मुख्यमंत्री राहणार नाही का अशा प्रश्नाला उदाहरण आलं, असं काही नसतं. या का विधानसभेचा कालावधी हा आठ महिन्यानंतर संपणार आहे. आठ महिन्यानंतर येणारे विधानसभेचे निवडणूक आहेत. त्या निवडणुकीनंतर पुन्हा मुख्यमंत्री कोण हे सर्व तिन्ही पक्ष येऊन ठरवले जाईल आणि त्याच्यातून तो मुख्यमंत्री विराजमान होईल. म्हणून आताच्या कालावधीमध्ये एक दिवसही कमी होणार नाही हे शिंदे साहेबांना सांगायचं होतं. मी पुन्हा इलेक्शन त्यांच्याच नेतृत्वाखाली लढवलं जात असल्यामुळे मी ह्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री राहणार आहे अशा पद्धतीचं त्यांचं असलेलं ते वक्तव्य.
पुन्हा येईन
पुन्हा येईन नाही असं असं म्हणायचं त्यांना आवश्यकता नाही. पक्ष जेव्हा निवडणुका होतील त्या टायमाला ठरवेल कोण कुठे असेल, परंतु समन्वय या तिन्ही पक्षाचा चांगला असल्यामुळं मला वाटतं या पदासाठी कुठेही वादविवाद होणार नाही.
मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा चर्चा
चर्चा झाली, खळबळ झाली, मग मुख्यमंत्री राहणार नाही का अशा प्रश्नाला उदाहरण आलं, असं काही नसतं. या का विधानसभेचा कालावधी हा आठ महिन्यानंतर संपणार आहे. आठ महिन्यानंतर येणारे विधानसभेचे निवडणूक आहेत. त्या निवडणुकीनंतर पुन्हा मुख्यमंत्री कोण हे सर्व तिन्ही पक्ष येऊन ठरवले जाईल आणि त्याच्यातून तो मुख्यमंत्री विराजमान होईल. म्हणून आताच्या कालावधीमध्ये एक दिवसही कमी होणार नाही हे शिंदे साहेबांना सांगायचं होतं. मी पुन्हा इलेक्शन त्यांच्याच नेतृत्वाखाली लढवलं जात असल्यामुळे मी ह्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री राहणार आहे अशा पद्धतीचं त्यांचं असलेलं ते वक्तव्य.
पुन्हा येईन
पुन्हा येईन नाही असं असं म्हणायचं त्यांना आवश्यकता नाही. पक्ष जेव्हा निवडणुका होतील त्या टायमाला ठरवेल कोण कुठे असेल, परंतु समन्वय या तिन्ही पक्षाचा चांगला असल्यामुळं मला वाटतं या पदासाठी कुठेही वादविवाद होणार नाही.
थेट वध करणार असं अयोध्येतून परमहंस आचार्य यांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी.
ही चीड त्यांनी व्यक्त केलेली आहे. एखाद्या बघ व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या देवताबद्दल असलेला त्यांचा जो काही भाव आहे त्या भावाला कुठेतरी ठेस पोहोचवण्याचं काम जर असे विद्रोही लोक करत असतील त्यावेळेला त्यांनी तो संताप व्यक्त केलेला आहे. हा संतापाचा कारण असं उद्या जाऊन त्या महंतांनी जाऊन त्यांचा खुलस करावा असा होत नाही, परंतु त्यांची चीड त्यांनी त्या त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेली आहे.
जे लोक दिल्लीवाल्यांनी डोळे वटारल्यानंतर घाबरतात त्यांच्यासोबत मी लढणार नाही, सुप्रिया सुळे यांचा अजितदादांवर निशाणा.
सुप्रिया सुळे आहे, मोठी नेता आहे शरद पवार गटातली, म्हणून त्यांच्या वक्तव्याला अजितदादा किती गांभीर्याने घेतात हा त्यांचा विषय आहे, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. नाही, जे मी जे मी पाहिलं नाही, जे ज्याची जे जे मी पाहिलं नाही, जे मी वाचलं नाही, ज्याच्याबद्दल मला माहिती नाही, त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
विधवा स्त्रिया कोण पुकारतात, काय लावतात का?
ठीक आहे. तो गांभीर्याने घेतला गेला आहे. विरोधी पक्षनेत्यांनी त्याला ट्विट केलंय आणि नाराजी व्यक्त केली जाते, राजीनाम्याची मागणी.
अब्दुल सत्तारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त असलेल्या कार्यक्रमामध्ये जे काही काल वक्तव्य केलं, जे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळीकडे आलेलं आहे, त्याला कुणीही पाठिंबा दिलेला नाही किंवा त्याचं कुणी त्याला काय म्हणता येईल समर्थन सुद्धा केलेलं नाही. आणि जाहीरपणे असं बोलणं योग्य नाही ही सर्वांची भूमिका सुद्धा आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि अब्दुल सत्तारांचं बोलणं झालेलं आहे. त्यावर काय बोलणं झालं त्याबद्दल मी निश्चित काही सांगू शकत नाही, परंतु कदाचित त्यामुळंच अब्दुल सत्तारांनी त्यांच्या ग्रामीण भाषेचा काही टोन वगैरे वगैरे जे आहे ते बोललं असावं. आणि आजही मुख्यमंत्री शहरात येतात आणि त्यांचं सुद्धा त्यांच्याशी आजही काही बोलणं होईल, ते काय बोललेत किंवा त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेतल्यानंतरच मी आपल्यासमोर त्याबद्दल स्पष्टीकरण देईन.
मुळे शिंदे शिवसेनेची अडचण आणि तुमची बदनामी होते असं वाटत नाही का तुम्हाला आमदार?
म्हणून आम्ही सांगितलं, आम्ही त्या गोष्टीचं कधीही समर्थन केलेलं नाही. मंत्र्यांच्या तोंडातून अशी भाषा निघणं योग्य नाही हे सर्वांचंच मत आहे, त्यामध्ये आम्ही सुटलेलो नाही. आणि कोणी का असं राजकारणामध्ये काही भाषा सांभाळून वापराव्यात याबद्दल दुमत नाही. म्हणून आम्ही त्यांनी काय बोललं किंवा ह्यांनी काय बोललं पेक्षा आम्ही त्या त्याचं समर्थनच करत नाही. तोच भोग आहे, ते तेच वाक्य अनेक महिन्यापासून चाललंय. आमचं सरकार पडणार, कट ऑफ लाईन दिल्या, एकतीस डिसेंबर दिली, मागची फेब्रुवारी दिली, ती काहीतरी या सगळ्या तारखा देत असतात. दहा तारखेला विधानसभा अध्यक्ष पात्र अपात्रतेवर निर्णय देणार आहे अशी त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. म्हणून दहा तारखेची वाट बघा. दहा तारखेला निकाल आल्यानंतर मग संजय राऊत काय बोलतायत किंवा संजय राऊत सुप्रीम कोर्टावर ताशेरे ओढतायत का विधानसभा अध्यक्षावर ताशेरे ओढतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरेल.